नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना म्हणजे वयोश्री योजना आणि या योजनेची अंमलबजावणी राज्यात सुरू झालेली आहे. बांधवांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम वयोश्री योजना राबवली जाते. बांधवांनो, राज्यामध्ये असलेले वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण जास्त आहे. यांच्यामध्ये वयामानातून येणारे जे अपंगत्व असेल, या बाबींमध्ये ज्येष्ठ नागरिकांना होणारे त्रास कमी व्हावेत, त्यांना आवश्यक असलेले साधने मिळावीत, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ही मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झालेली आहे. त्यांच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या व्यक्तिम वैयक्तिक बँक खात्यामध्ये एक वेळची रक्कम एक रकमी तीन हजार रुपये एवढं मानधन अनुदानासाठी मंजुरी दिलेली आहे. बांधवांनो, तसेच ज्या नागरिकांचं वय एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र केलं जाणार आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाकडून हे अर्ज नागरिकांना दाखल करता येणार आहेत. बांधवांनो, या योजनेचा शासन निर्णय आलेला आहे. बांधवांनो, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो हे कागदपत्र तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागतील. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.